21व्या शतकातला हा अर्थसंकल्प विकसित भारताचा अर्थसंकल्प असून भारताला गतीनं पुढे नेणारा आणि भारताची प्रगल्भ आणि सर्वसमावेशक अर्थव्यवस्थेकडे वाटचाल पाहायला मिळणारा हा अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे.
12 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना कोणताही टॅक्स भरावा लागणार नाही. याच्यामुळे एक मोठं डिस्पोजेबल इन्कम हे मध्यमवर्गीयांच्या खिशात येणार आहे आणि ते जे काही इन्कम आहे ते खर्च केल्यामुळे देशामध्ये मागणी किंवा डिमांड ज्याला म्हणतो ती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, ज्याचा उपयोग देशाच्या MSME क्षेत्राला मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यातनं रोजगार निर्मिती देखील होणार आहे. हा निर्णय निश्चितपणे भारताच्या आर्थिक इतिहासातला मैलाचा दगड ठरेल.
पर्यंतच्या उत्पन्नावर संपूर्ण करमुक्ती मिळाल्यानं आता घराघरात लक्ष्मीची पावलं उमटल्याशिवाय राहणार नाहीत, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आहे. तर देशाला आर्थिक महासत्तेच्या लाटेवर नेणारा अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. वित्तमंत्र्यांनी अर्थसंकल्पातून केवळ घोषणांचा पाऊस पाडला आहे, अशी टीका विरोधकांनी केली आहे. गेली कित्येक वर्ष केंद्र सरकारनं कराच्या माध्यमातून सामान्य नागरिकांची पिळवणूक केली आहे. आता प्रत्यक्ष उत्पन्नावरची करमर्यादा 12 लाखांपर्यंत वाढवून सामान्य माणसाला केवळ गाजर दाखवलं आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी दिली आहे.